नमस्कार मंडळी, Trek and Tourमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बरेच दिवस झाले कुठं बाईक राईड झाली नव्हती, त्यामुळे एक राईड झाली पाहिजे अशी बायकर्स ग्रुपमध्ये कुजबूज चालू झाली आणि लगेचच वर्सोबाईच्या डोंगरावर जाऊन येऊ आणि तेथील एक अपरिचित गुहा पाहू असा विषय बाबाजी सरांनी मांडला आणि त्याला अपेक्षेप्रमाणे सगळ्यांच्याकडून होकार मिळाला. आम्ही ह्या अगोदर भामचंद्र ते भीमाशंकर ट्रेकच्या दरम्यान भर पावसात वर्सोबाईचा Trek केला आहे आणि अशाच एका गुहेस वाट वाकडी करून भेट दिली होती. पण ती गुहा म्हणजे बाबाजी म्हणतोय तीच जबडेश्वरची गुहा आहे का, का अजून कुठली वेगळी आहे हे कळत नव्हतं. शेवटी कुठली गुहा आहे हे प्रत्यक्ष जाऊनच बघू म्हणून आम्ही बाईक राईडचं नियोजन केलं आणि आमच्यापैकी काही जणांनी आदल्या दिवशी रात्री मुक्कामास जाऊ म्हणून शनिवारी सायंकाळी वर्सोबाईच्या दिशेने निघालो. वर्सोबाईच्या डोंगरावर जाण्यासाठी दोन रूट आहेत. त्यापैकी एक trekking रूट आहे जो आम्ही अगोदर केला आहे आणि हा दुसरा गाडी रस्ता. हा नावालाच गाडी रस्ता आहे कारण रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हे काही कळत नाही. वेडीवाकडी वळणे, खराब रस्ता, त्यात माझी गा- बंद पडलेली गाडी, त्यामुळे आम्हाला पोचायला खूपच उशीर झाला.
हे आम्ही आता तासोबाईच्या मंदिरामध्ये पोचलो आहे आणि आता स्वयंपाक बनवण्यासाठीचं काम चाललेलं आहे. इथं आम्ही शेगडी आमची सेट केलेली आहे.
गप्पा टप्पा करत आम्ही स्वयंपाकाला लागलो. आम्ही तिघे म्हणजे मी, धनाजी दाजी, आवटे सर आणि विलास अगोदर पोचलो होतो. पाठीमागून शशी आणि त्याचे मित्र येणार होते, तर दुसऱ्या दिवशी सकाळी बाबाजी, लोमटे सर आणि सुरेश येणार होते. हे घनदाट जंगलातील ठिकाण असल्याने बाहेर मुक्काम करण्यासाठी जंगली जनावरांचा धोका आहे. परंतु आम्ही अगोदर वर्सोबाईचं मंदिर पाहिलं असल्याने आणि टेंट लावण्यासाठी हीच सुरक्षित जागा आहे हे माहिती असल्याने आम्ही रात्रीच्या मुक्कामासाठी इथे आलो. आम्हाला पोचायला उशीर झाल्यामुळं खूपच जाम भूक लागली होती. आम्ही जेवण झाल्यावरती लगेचच आमच्या प्लेट वाढून घेतल्या आणि जेवणावरती ताव मारला. रात्री आम्हाला झोपायला उशीर झाला असल्याने आम्ही सकाळी थोडं उशिराच उठलो. तोपर्यंत बाबाजी, लोमटे सर आणि सुरेश आले. सर्वांनी सकाळचा चहा नाश्ता उरकून घेतला आणि आम्ही जबडेश्वराची गुहा शोधण्यास निघालो. आमची गुहेची शोध मोहीम ही गुगलच्या माध्यमातून चालली होती. गुगलने दाखवल्याप्रमाणे आम्ही एका पवनचक्कीजवळच पोचलो आणि तिथं आमच्या गाड्या पार्क केल्या.
मंडळी नमस्कार. आता आपण जबडेश्वर ह्या गुहेकडं चाललेलो आहोत. आपण आपल्या गाड्या त्या पवनचक्कीच्या खाली लावलेल्या आहेत आणि तिथून ही पायवाट जी जाते ती पायवाट जबडेश्वर गुहेकडे जाते. तर त्या गुहेकडं आपण निघालेलो आहे. आता आपला जंगलात प्रवेश झालेला आहे आणि आता हे जरासा उतार आहे. ह्या उताराने उतरून गेल्यानंतर आपल्याला गुहा लागेल. ॲक्च्युली आम्ही पहिल्यांदाच चाललो आहे, त्यामुळं आम्हाला पण माहिती नाही आहे. आम्ही शोधत शोधतच चाललो आहे कुठं गुहा आहे. आता तो पुढं जो व्यक्ती दिसत आहे मोहरक्या मोहरक्या पुढं जो मोहरक्या आहे त्या मोहरक्याच्या हातात मोबाईल आहे आणि तो गुगलवरती गुहा शोधतोय आणि आम्ही त्याच्या पाठीमागून चाललोय. आणि असे आम्ही डोंगर उतरत उतरत चढत उतरत गुहा शोधतोय. आता पुन्हा आम्ही अडकलेलो आहोत एका ठिकाणी. आता ही दरी उतरायची आहे खाली. काय म्हणतो बाबाजी? पायरे? ओके, पायऱ्याची वाट सापडलेली आहे आता. म्हणजे आपण गुहेच्या जवळ आलेलो आहेत. आणि तिकडे बाबाजी हात कर. ठीक आहे, आपल्या बाबाजी गुगल सर्व्हिसेसने आपल्यासाठी रस्ता शोधलेला आहे. योग्य रस्त्यावर आहोत हे दाखवणाऱ्या काही खुणा दिसत आहेत. इथं कोरलेल्या पायऱ्या दिसत आहेत. इथं सरांचा पाय जिथं आहे तिथं कोरलेल्या पायऱ्या लागल्यात, म्हणजे आपण योग्य रस्त्यावरती आहोत. आता तर गुहा तर आपल्याला सापडलेली आहे आणि गुहेच्या समोरचं हे मारुती रायाचं दगडामध्ये कोरलेलं
मंदिर आहे दगडात.
मंडळी, आता आपण वर्सोबाईच्या डोंगरावर आहोत आणि वर्सोबाईच्या डोंगरावरची जबडेश्वराची गुहा बघण्यासाठी आलोय. आपण पाठीमागच्या वेळेस वर्सोबाईचा Trek केला होता, त्यावेळेस गुहा बघितली होती पलीकडच्या बाजूची. ही आता अलीकडच्या बाजूची गुहा आहे, म्हणजे खूपच लांब आहे. आणि त्या गुहेच्या बाहेर त्या एक मारुतीची एक मूर्ती आहे आणि एक छोटंसं मंदिर बांधलेलं आहे. आणि ही गुहा जी दिसते ती तिकडच्या बाजूला आहे, पवनच्या ह्याच्यामध्ये. आता आपण आता आपण ती गुहा बघायला जाऊया. आत्ताच आपण मारुती रायाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन आपण गुहेच्या दिशेने निघालोय. तर ही पाठीमाग आहे ती जबडेश्वराची गुहा आहे. थोडंसं अजून चढायला लागेल आता गुहेपर्यंत जायला. गुहा खूपच मोठी दिसते. आता आपण मारुतीरायाचं दर्शन घेऊन पुढे आल्यानंतर गुहेच्या अगदी जवळ पोहोचलोय. तर ही माझ्याकडे पाठीमागं दिसते ती गुहा आहे आणि गुहेच्या समोर ॲक्च्युली धबधबा आहे. तर हे पाणी जोराचं जे पाणी पडतंय ते पाणी असंच वाहत पाठीमागं हे आंध्रा डॅम आहे, त्या डॅमला पाणी हे होते. पण ह्या पाण्याच्या फ्लोमुळं इथं रांजण खळगी तयार झालेली दिसत आहेत आपल्याला. तर इथं बघितलं तर ही एक एक मोठं रांजण खळगं आहे. त्यानंतर अशीच छोटी मोठी खळगी आहेत, इथं दोन दिसत आहेत, इथं एक अजून एक मोठं आहे. हे ह्याचे खूप म्हणजे किती एक वर्ष लागले असतील हे खळगे तयार व्हायला. इथं आपल्याला पायऱ्या बनवलेल्या दिसत आहेत वरती गुहेकडे जायला. आता आपण गुहेत पोचलोय आणि गुहेमध्ये एक गणपतीची मूर्ती आहे. हे तर ही गणपती बाप्पाची मूर्ती आणि गुहा दाखवतो तुम्हाला. आता आपण जबडेश्वराच्या गुहेमध्ये आलेलो आहे. तर गुहेमध्ये काय आहे, तर गुहेमध्ये एक नंदी आहे इथं आणि नंदीच्या समोर इथं काही पादुका आहेत. दोन पादुकाचं पूजन केलेलं दिसतंय, कासव आहे आणि इकडच्या बाजूला एक शंकराची पिंड आहे. ही नैसर्गिक गुहा आहे खरं तर आणि ह्या गुहेमध्ये आणून पिंड आणि नंदीची स्थापना केलेली दिसते. गुहा पण मस्त आहे. पावसाळ्यामध्ये ह्याच्यापेक्षा खूपच छान असणार आहे. आपण पुन्हा पावसाळ्यामध्ये येऊ आणि इथला एक व्हिडिओ बनवू.
जय जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
मित्रांनो, ही वर्सोबाईची बाईक राईड आणि जबडेश्वराची गुहा आपणास कशी वाटली ते नक्की सांगा. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.